नमस्ते मित्रांनो, जय शिवराय. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं किल्ले दर्शन या चॅनलवर मनापासून स्वागत. तर मित्रांनो, साताऱ्याच्या दक्षिणेस भाटमरळी हे गाव लागतं. या ठिकाणी सातारातील जो किल्ले अजिंक्यतारा आहे त्या अजिंक्यताऱ्यावरची मंगळाई देवीचं मुख्य स्थान आज पाहण्यासाठी आपण भाटमरळी या गावी आपण आलेलो आहोत. तर मित्रांनो, आणि हे आमचं कुलदेवस कुलदैवतसुद्धा आहे मित्रांनो, श्री मंगळाई देवी. तर मित्रांनो, श्री मंगळाई म्हणजे मंगलाई, म्हणजेच माता पवित्र अशी ही मंगळाई या शब्दाचा असा अर्थ होतो. आणि ग्रामस्थानी देवीचे या ठिकाणी भाटमरळीमध्ये सुंदर असं मंदिर या ठिकाणी उभारलेलं आहे मित्रांनो. सुंदर असं देवीचं रूप आई मंगळाई देवी म्हणजे तुळजाई आईचं हे रूपच असं म्हणलं जातं मित्रांनो. आणि महाराष्ट्र ही तीर्थक्षेत्रांची पावनभूमी आहे मित्रांनो. आणि याच ठिकाणी अनेक देवदेवतांचे पवित्र असे मंदिर आपल्याला आपल्या महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळतात. तर सुंदर असं भाटमळ भाटमरळी या ठिकाणी असणारं हे कुलदैवत आई मंगळाईचं हे मंदिर. तर जुनं असं बांधकाम आहे मित्रांनो. आणि भाटमरळी या ठिकाणी म्हणजे या गावामध्ये भाटमरळी येथील दोनशे पंच्याहत्तर वर्षापूर्वी चव्हाण बंधू विनाकारण सातारा येथील तुरुंगामध्ये अडकले होते आणि येणाऱ्या मंगळवारी तुरुंगाचे दारे रात्री बारा नंतर उघडे होतील, तेव्हा तुम्ही सुटून जाऊ शकता, पण जाताना मागे वळून पाहू नका, असा श्री मंगळाई देवीने चव्हाण बंधूंना स्वप्नात येऊन दृष्टांत दिला. परंतु किल्ल्याच्या पायथ्याशी आल्यानंतर त्यांनी मागे वळून पाहिले, त्यामुळे देवी या ठिकाणी किल्ल्यावर थांबली आणि चव्हाण बंधू श्री मंगळाई देवीच्या कृपेने तुरुंगातून सुटले. आणि तेव्हापासून भाटमरळी येथील श्री मंगळाई देवीची वास्तू या किल्ले अजिंक्यताऱ्यावर आहे. आणि देवीची कथा आणि ही देवी पुराणामध्ये प्रसिद्ध आहे.